विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास महत्त्वाचा आहे, पण M P S C परीक्षा फक्त अभ्यासाची नाही आहे, ती आहे तुमच्या ॲटिट्यूडची, तुमच्या ॲप्टिट्यूडची. एक नवा शब्द आजकाल जास्त फेमस झाला आहे, ॲप्रोच. हाच विचार करून एक नवा उपक्रम आपल्या विद्यार्थी वर्गात आपण सुरू करतोय की आयोगाचे सगळे पेपर, म्हणजे राज्यसेवा असो किंवा कंबाईन, याच्यामधील विज्ञानाच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण, रोज एक पेपर, ते यूट्यूबवर एकदम फ्री. मग याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन सोबतच अजून काय असणार, तर असणार याच्यामध्ये लॉजिक म्हणजे काय, एलिमिनेशन टेक्निकचा वापर कसा करायचा, कोणता प्रश्न नसता आला तरी चाललं असतं, म्हणजे सिलेबसचा अंदाज येतो. यासोबत कोणता प्रश्न सिलेबसच्या बाहेर होता पण तरी टॅकल करता आला असता, अशा अनेक गोष्टी आपण त्यात चर्चा करणार आहोत की नेमकं पेपर टॅकल कसा करायचा आहे, पेपरमध्ये तुमची मेंटॅलिटी कशी ठेवायची आहे. मजा येणार आहे, भेटूया तेव्हा. तोपर्यंत हॅपी रीडिंग.